जय महाराष्ट्र. आपण बघूयात जांभुळणी कुस्ती मैदान, भोजलिंग देवाच्या यात्रेनिमित्तचं हे कुस्ती मैदान आणि या कुस्ती मैदानातील नंबर 1च्या कुस्तीची हात सलामी जडते.
देवाच्या रिंगवणे यात्रेनिमित्त जांभोलीचं ऐतिहासिक मैदान 24 नोव्हेंबर 2025 आणि 1 नंबरची तुफानी कुस्ती लागते. महाराष्ट्राच्या 1 नंबर जोडीतला पलवान महारुद्र काळेला हात वरती करा. कुर्डेवाडी अस्सल पलवान असलम काजे यांचे पट्ट्यात विरुद्ध प्रशांत शिंदे भोसले आमशाळा सांगली, शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा.
अभय सिंह जगताप दादा देखील उपस्थित आहेत.
1,51,000 रुपये. सरपंच साहेब, बसा, सगळीच बसू आपण खाली.
हात दादा.
बसा बसा साहेब, बसा तिथली सगळे खाली.
जबरदस्त कुस्ती, महारुद्र काळे
हा महारुद्र काळे
वर्सेस प्रशांत शिंदे अशी कुस्ती.
पुणे जिल्ह्यातील आणि सगळी ही सगळी मान्यवर खाली बसा, सगळी प्रतिष्ठित बसा खाली बसा.
दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत. अंदाज घेण्याचे काम चालू झालेलं आहे. हात सलामी जडलेले आहे आणि कुस्तीचा अंदाज घेतला जातो एकमेका पैलवानांच्याकडून. ताकदीचा अंदाज घेतायत पैलवान दोन्ही.
आदित्य गायकवाडची कडे पकड मजबूत केलेले आहे.
या कुस्तीला दोन पंच आहेत.
कुस्तीसाठी दिलेले आहेत आणि आदरणीय ॲडव्होकेट, सुप्रसिद्ध वकील, कायदा तज्ज्ञ, मुंबई हायकोर्टामध्ये कार्यरत असणारे सिद्धेश्वर काळे साहेब आपली पंच म्हणून नियुक्ती होते. आपल्याला विनंती, आपण या आकड्यावरती यायचं आहे. असा गरीबाच्या घरातला पैलवान 2022-23 ला याच्या पायाला लागलं, पण खचून गेला नाही. त्यातनं बरं होत पुन्हा महाराष्ट्रामध्ये वादळ निर्माण केलं. फिनिक्स पक्षासारखा राखेमधनं पुन्हा त्याने गरुड भरारी घेतली आणि चालूला त्यानं धुमाकूळ घातलेला आहे. दिवरचं मैदान असं गाजवलं की बघणारी बघत उभा राहिली. असा हा महारुद्र काळे एक अनुभवसिद्ध पैलवान, पण पुढंही तितकंच आव्हान तगडा आहे. सातारा जिल्ह्यातील जाखणगावचा पैलवान महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत शिंदे. दोन वेळेला त्याच्या वजन गटामध्ये तो महाराष्ट्र चॅम्पियन आहे. दोन वेळेला भोसले आमशाला सराव करणारा शहाजी नाना पवार पारगावकर यांचा पट्टा आहे. अशी तुफानी कुस्ती आज जांभोळीच्या ऐतिहासिक मैदानामध्ये आहे. ओपन गटात आणि गतवर्षी हीच कुस्ती इथं एक नंबरला होती.
जबरदस्त कब्जा घेतलेला आहे या बाजूला.
आक्रमक झाला, सलामीला आक्रमक झालेला आहे महारुद्र काळे. पापण्या मिटू नका. एका शांत महारुद्रला अगदी जोखून आहे. त्याला बऱ्यापैकी माहिती आहे महारुद्र काळे म्हणजे काय आहे. 2024 ला याच मैदानात महारुद्र काळे आणि प्रशांत शिंदे कुस्ती झालती. अमोल नरळे, याच मैदानात गेल्या वर्षी तुम्ही लढला होता, बरोबर का?
मांडवे, शुभम मांडवे बरोबर तुमची कुस्ती होती. नाता पवार आणि राजेंद्र रुपनर अशी कुस्ती होती. गत वर्षीच सांगतो, 2024.
महारुद्र काळे पैलवान पुन्हा आक्रमक व्हायला लागलेले आहे.
कुस्तीवरती फार मोठं प्रेम करताय. कुस्ती वाढली पाहिजे, फुलली पाहिजे, तिला सोन्याचं दिवस यावा जटणारी मंडळ आहे. कोरोनाच्या कालखंडामध्ये अखंड भारतातली मैदान बंद होती. रमेश थोरात सर, अखंड भारतातली मैदान बंद होती, पण जांभोलीला मैदान झालं. हो, जांभोलीला मैदान झालं. 2019 ला जगावरती कोरोनासारखी महामारी आलती. प्रेक्षकाच्या साक्षीनं जांभोलीच्या मातीमध्ये मैदान पार पडला. अति पुरुषार्थ आणि मर्दोनकी जिवंत राहावे याच्यासाठी झटणारी मंडळ आहे. हो, आता इकडे गतिमान कुस्ती. अरे बाप रे, ते हलगीवालं भेलं बघा. हा, त्याला माहित आहे अंगावाले तर आपल्या पिपाण्यात वाचलेल्या. हा, आणि ते हलगीवालं पण म्हणायला लागलंय, मी पण अशी तब्येत करणार आहे. त्याला पहाटे 4 वाजता उठून लोण्याचा गोळा खायला लागतो या. कुरकुरी, मॅगी, गुलकंद खाऊन, मावा खाऊन, तंबाखू खाऊन आणि स्टिंग पिऊन अशी तब्येत होत नाही. त्यासाठी निरसं दूध प्यायला लागतं या. हा, आणि पेलेलं दूध पचवायला लागतं या. तुपात भिजवून कारका खायला लागते त्या. 2000 रुपये किलोचं बदाम खावं लागतंय, 2500 रुपये किलोचं काजू खावं लागतात. हा तवा घडतंय अशी तब्येत व. आणि कुस्ती गुणावरती चालवते आदित्य गायकवाड आणि शिवनेरी तालमीचा पलवान अशी कुस्ती चालू आहे. अभय सिंह दादा अमोल नळे अशी एक नंबरच्या कुस्तीला पंच म्हणून आहे. टाळ्या करायचे सगळ्यांनी हात वरती करून. जर तुम्हाला कुस्ती मैदान आवडलं असेल तर जांभोली यात्रा कमिटी आणि ग्रामस्थ थोर देणगी जातेसाठी आपण टाळ्या करायच्या आहे.
पुन्हा दोन्ही पैलवान आमने सामने आलेले आहेत आणि अंदाज घेण्याचं काम संपलेलं आहे. आता काहीतरी घडणार आहे.
डोक्याला डोकं भेटलेलं आहे. आज भले एक नंबरचे देणगीदाते इथे नसतील तरी कुस्ती जोडून आशीर्वाद देऊन पुढे गेलेले आहेत अरुण आबा गोरे. प्रत्येक घरातच पलवान घडतो असं काही नाही हो, पण गरीबाच्या घरातच पुरुषार्थ आणि मर्दुनकी आहे. गरीबाच्या घरात पलवान घडावा ह्याच्यासाठी अभयसिंह दादाने पैलवानला प्रत्येक महिन्याला मानधन चालू केलेलं आहे आणि त्या मानधनाच्या वरती प्रेम करणारे लोकनेतृत्व आहे. जनमानसांच्या नाडीवरती बोट देऊन चालणारे उच्च विभूषित आहे. हो, इंग्लिश तर लय भारी बोलत्यात.
जबरदस्त कब्जा घेतलेला आहे.
परदेशातला, त्याला इंग्लिश मध्ये ट्रान्सलेशन करून सांगितलं होतं.
महारुद्र काळेंना पकड मजबूत केलेली आहे आणि प्रत्येक पलवानाचा हेमा उतरणार गाववारी यादी काढून म्हटले. नेहमीच पलवानासाठी दोन पावले पुढे असतात. सोलापूर जिल्ह्यात माळशिरस तालुक्यात मगराच्या निमगावला अभयसिंह दादानी फार मोठी मदत केली. तिथं मैदान घेतलं.
महारुद्र पैलवानांनी कब्जा घेतलेला आहे. या बाजूला मगर मिट्टी मारलेली आहे आणि कब्जा मजबूत केलेला आहे. आता डाव आणि प्रतिडाव बघूयात आपण.
नेहमीच अनेक दादाकडे आणि अभयसिंह दादा 1-2 नंबरची कुस्ती हमखास त्या गावाला पुरस्कृत करून देतात. 1 नंबरची कुस्ती किती रुपयाची लावा, सरळ त्या व्यक्तीला गावाला यात्रा कमिटी.
जबरदस्त या बाजूला
इच्छा गुचवण्याचा प्रयत्न महारुद्र काळेलचा. मुलीचं नाव घेऊया. सगळ्यांनी हात वरती करा. जो हात वरती करणार आहे त्याला पुढल्या जन्मात हात मिळणार नाही. बोल बजरंग बली की
जय जय जय.
की माता की धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. 80 वर्षाच्या म्हाताऱ्याने पण हात वर केलं. रमेश थोरात सर घराघरात कुस्ती पोचवण्याचं काम करायला लागले. युट्यूब चॅनलमुळे एक फायदा काय झाला माहितीये का? आज जशी पहिली क्रिकेटची चर्चा व्हायची, कुणी शतक मारला, कुणी शिक्ष मारला, कुठल्या बॉलवर कसा आउट झाला, आता घराघरात चर्चा चालू असते, कुणी कुणाला का पाडलं. आज कुस्ती कुणाची कुणाबरोबर कुठं होती, कुणी कुणावरती कसा विजय मिळाला, ही चर्चा आज कुस्तीची घराघरात कशामुळे चालू आहे तर या युट्यूब चॅनलमुळे चालू आहे. जुन्या पहलवानांचा इतिहास, चालू पहलवानांची माहिती, जे गाव मर्दोनगानी पुरुषार्थ आणि इतिहास आणि परंपरा जपत त्या गावाचा उल्लेख आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात, खेड्यापाड्यात युट्यूबच्या माध्यमातून चाललेला आहे. 2019ला एका पैलवानानं युट्यूब निर्माण केला, क्रीडालक्ष युट्यूब चॅनल याची स्थापना केली आणि कुस्तीला चालना देण्याचं काम केलं. एक चांगला पैलवान NIS करून आज सध्या अनेक अधिवेशनमध्ये पंच म्हणून काम करतात. प्राध्यापक रमेश थोरात सर, आईचं प्रेम हरपलंय. अगदी 5-7 महिन्यापूर्वी आई निघून गेली, पण या लाल मातीला आई मानून त्या लाल मातीवरती प्रेम करणारा असा पैलवान आजचं आपले कुस्ती मैदान जगाच्या कानाकोपऱ्यात दाखवायला लागलेलं आहे. NIS कुस्ती कोच प्राध्यापक रमेश थोरात सर, युट्यूब चॅनल क्रीडालक्ष युट्यूब चॅनलचे संस्थापक.
पुन्हा कुस्ती आपण बघूयात. पैलवाननं डाव दिलेला आहे आणि नम्र पैलवान आहे त्यामुळे डाव दिलेला आहे. मगाशी इंजुरी झाली होती, पुन्हा त्या पैलवानानं एकच्या डावाची पकड घेतलेली आहे. कारण
घोटना महारुद्रन ठेवलेला आहे.
आता पाय देखील घातलेला आहे.
शक्य ते शक्य करतात हो. एका ऊसतोडी मजुराचं पोरग पुण्यात गेला आणि पुण्यात कसबा बावड्याचे आमदार झाले.
जबरदस्त
साहेब, ही काय बारकी गोष्ट आहे का हो? आणि चाक आणि
एक चाक, जबरदस्त एक चाक डावरती महारुद्र काळेल पैलवान विजय झाले. जांभुळणी कुस्ती मैदानात महारुद्र काळेल पैलवान विजयी, नंबर 1च्या पैलवान.
त्यांच्या वतीनं उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी मला 500 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे.